नमस्कार श्रोतेहो, उन्हाळा म्हटलं की थंडगार माठातील पाणी, आईस्क्रीम, आंब्याचा रस, उसाचा रस व फ्रूट सॅलड या पेयांची आठवण होते. उन्हाळ्यात यांच्या थंडाई व मधुरतेने उन्हाच्या झळांमुळे आलेला शीण नाहीसा करता येतो. पण फ्रूट सॅलड हे कोणत्याही ऋतूत तेवढेच महत्त्वाचे आहे. दूध व उपलब्ध ताजी फळे, सुकामेवा यापासून आपण फ्रूट सॅलड तयार करतो. त्यामुळे हे अतिशय पौष्टिक, जीवनसत्वयुक्त व तात्काळ ऊर्जेचा स्रोत आहे. उन्हातून थकून भागून घरी आलेल्या व्यक्तीसमोर फ्रूट सॅलड आणून दिल्यास त्याला निश्चितपणे स्वर्गीय आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आपण हे झटपट तयार करता येणारे फ्रूट सॅलडची रेसिपी पाहूया. साहित्य: चिकू, सफरचंद, केळी, अंगूर, खरबूज. कस्टर्ड पावडर दोन मोठे चमचे घेतलेले आहेत. काळ्या मनुका, डाळिंब, टरबूज. हे जे दोन मोठे चमचे आपण कस्टर्ड पावडर घेतलं होतं ते थंड्या दुधात मिक्स करायचे, म्हणजे त्याचे गोळे तयार होत नाहीत. मिक्स करून घ्यायचे थंड दुधात अशा प्रकारे. आणि एकीकडे आपण दूध तापवायला ठेवलेलं आहे. दूध तापवायला ठेवलेलं आहे, उकळी आलेली त्याला. गॅस कमी करून ठेवलेला आहे. पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, त्याच्यात गोळे नाही झाले पाहिजे. अशा प्रकारे हे कस्टर्ड पावडर आपण जे मिक्स केलं होतं ते याच्यात टाकून द्यायचं आहे हळूहळू आणि हलवत राहायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे गॅस. एक पाच मिनटं याला उकळू द्यायचं आहे, घट्ट नाही होऊ द्यायचं आहे खूप. अशा प्रकारे छान रंग आलाय, घट्ट पण झालं, शिजलंय व्यवस्थित. तर ह्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि मग याच्यात फ्रूट मिक्स करायचे. हे कस्टर्ड पावडर टाकून ठेवलेलं दूध आता थंड झालेलं आहे. अर्धा तास आपण ठेवलं होतं थंड करायला, चांगलं थंड झालं आहे. आता आपण याच्यात हे कट करून ठेवलेले फ्रूट आहे ते टाकूया. एक वाटी चिकू, खरबूज एक वाटी, सफरचंद. मी सगळे एक एक वाटी घेतलेलं आहे. तुमच्या घरात किती लोक आहात आहेत त्याच्यानुसार तुम्ही फ्रूटचं प्रमाण ठरवा. डाळिंब छोटी वाटी, टरबूज, अंगूर, केळी. काळ्या मनुका मी थोड्या घेतल्या होत्या. अशा प्रकारे आपलं फ्रूट सॅलड तयार आहे. तर हे एक ते दोन तास आपण फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे अजून थंड होईल. थंड झाल्यावर छान लागतं खायला.